नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी ॲडव्होकेट अविनाश मधुकरराव निलंगेकर. मित्रांनो, एक जुलै दोन हजार चोवीसपासून भारतीय दंडसंहितेच्या जे काही कलमा आपल्याला सर्व परिचित होत्या, त्यात बरेच प्रमाणात लागू असणारे किंवा बरेच प्रमाणात समाजामध्ये नागरिकांमध्ये परिचित असलेले, वेगवेगळ्या न्यूज चॅनलमधून वाचण्यात येत असलेल्या किंवा जवळपास मॅक्झिमम पोलीस स्टेशनला त्या त्या सेक्शननुसार अनेक गुन्हे दाखल होऊन पेपरच्या माध्यमातून असेल किंवा इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून असेल, त्याच कलमा जे काही माहिती झालेले आहेत त्यात चारशे वीससारखं कलम जे की चिटिंगसाठी आणि फसवणुकीसाठी आहे. आपण जनरली एखादा फसवा माणूस जर असेल किंवा व्यक्ती असेल, त्याला आपण बोलत असताना, त्याविषयी बोलत असताना आपण काय म्हणायचो की बाबा तो चारशे बीसी आहे. अशा प्रकारचं ह्या फेमस जे काही सेक्शन होतं किंवा मर्डरसारखं कलम तीनशे दोन, जीवघेणा हमल्यासारखं कलम तीनशे सात, अपहरणासारखं कलम तीनशे त्रेसष्ट, किरकोळ दुखापत करण्यात आलेलं कलम तीनशे चोवीस, गंभीर दुखापत तीनशे सव्वीस, अदखलपात्र गुन्हा एन सी नॉन कॉग्निजेबल ऑफेन्समध्ये जे काही येणार आहे तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, शिवीगाळ दोनशे चौऱ्याण्णव, अपघात दोनशे एकोणऐंशी, चोरी तीनशे एकोणऐंशी, विनयभंग एखाद्या स्त्रीचा किंवा मुलीचा, महिलेचा तीनशे चोपन्न अ ब क ड ए बी सी डी, बलात्कार तीनशे शहात्तर, असे जे काही कलमं आपल्याला सर्व परिचित होत्या त्या ठिकाणी तीनशे त्रेपन्न सारखा सार शासकीय कामामध्ये अडथळा निर्माण करणे, या ठिकाणी या कलमांच्या जागी भारतीय दंडसंहितेनुसारचे काही हे फेमस कलमा होते. विवाहित पत्नी जर तिला क्रूरता करण्यात आलेली आहे, तिच्यासोबत हुंड्याची मागणी किंवा पैशांची मागणी करण्यात आल्यानंतर चारशे अठ्ठ्याण्णव ए सारखा गुन्हा, एका विवाहित असूनसुद्धा दुसरं लग्न केलं असेल तर चारशे चौऱ्याण्णव सारखे कलम, ह्या कलमांच्या जागी एक जुलैपासून भारतीय न्यायसंहितेनुसार नवीन सेक्शन्स त्या ठिकाणी येणार आहेत. हे चारशे वीस, तीनशे शहात्तर, तीनशे दोन, तीनशे सात, दोनशे एकोणऐंशी, तीनशे एकोणऐंशी, चारशे अठ्ठ्याण्णव ए, चारशे चौऱ्याण्णव, तीनशे दोन ह्या सगळ्या कलमा त्या ठिकाणी जाऊन नवीन कलमा त्या ठिकाणी येणार आहेत. तर त्या थोडक्यात काही ओव्हरलुक आपण कलमा पाहूयात. त्यामध्ये तीनशे दोन सारख्या जी काही कलम आहे खुनासाठीचं, त्या ठिकाणी भारतीय न्यायसंहितेमध्ये त्या ठिकाणी एकशे तीन हे कलम त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. अपघात होऊन एखाद्याचा जर मृत्यू झाला असेल त्या ठिकाणी तीनशे चार हे कलम लावण्यात येत होतं, त्या ठिकाणी एकशे सहा भारतीय न्यायसंहितेनुसार आणण्यात आलेला आहे. जीवघेणा हमला जर करण्यात आला किंवा तसा प्रयत्न करण्यात आला तर तीनशे सात सारखं त्या ठिकाणी कलम लावण्यात येत होतं, त्या कलमाच्या जागी एकशे नऊ भारतीय न्यायसंहितेनुसार आणण्यात आलेला आहे. तीनशे तेवीस अदखलपात्र गुन्हा त्या जागी एकशे पंधरा सारखं कलम त्या ठिकाणी भारतीय न्यायसंहितेनुसार आणण्यात आलेलं आहे. एकाच इंटेन्शनने एकापेक्षा जास्त व्यक्ती जर सामील असतील एखाद्या गुन्ह्यामध्ये त्या ठिकाणी चौतीस कलम भारतीय दंडसंहितेनुसार लावण्यात येत होतं, त्या जागी तीन ऑब्लिक पाच, तीन सबकलम पाच हे भारतीय न्यायसंहितेनुसार आणण्यात आलेलं आहे. तीनशे चोवीस सारख्या साधी दुखापतसाठी सारख्या गुन्ह्यासाठी भारतीय दंडसंहितेमध्ये तीनशे चोवीस लावण्यात येत होतं, त्या ठिकाणी एकशे अठरा एक आणण्यात आलेला आहे. तीनशे पंचवीस हाडाची दुखापत, एखाद्याचं मारा मार मारा मारण्यामध्ये दात पाडण्यात आला असेल किंवा फ्रॅक्चर हाडाला दुखापत पोहोचवण्यात आलेली असेल त्या ठिकाणी एकशे अठरा दोन सारखं <clears throat> भारतीय न्यायसंहितेमध्ये कलम आणण्यात आलेलं आहे. गंभीर दुखापतसाठी तीनशे सव्वीस हे कलम भारतीय दंडसंहितेमध्ये होतं, त्या ठिकाणी होतं म्हणजे जून स दोन हजार चोवीसपर्यंत ते राहणार आहे आणि एक जुलैपासून भारतीय न्यायसंहितेमध्ये नुसार एकशे अठरा तीन हे कलम लावण्यात येणार आहे. तीनशे त्रेपन्न सारख्या गुन्ह्यासाठी एकशे एकवीस, त्याचबरोबर एकशे बत्तीस भारतीय न्यायसंहितेमध्ये आणण्यात आलेलं आहे. पाचशे सहा, पाचशे नऊ, पाचशे नऊसाठी एकोणऐंशी हे कलम त्या ठिकाणी आणण्यात आलेलं आहे. दोनशे चौऱ्याण्णव शिवीगाळच्या ठिकाणी भारतीय दंडसंहितेनुसार जे काही कलम होतं त्या ठिकाणी भारतीय न्यायसंहितेमध्ये दोनशे शहाण्णव हे कलम आणण्यात आलेलं आहे. चारशे अठ्ठ्याण्णव ए हुंड्यासाठी त्रास देणे, क्रूरता करणे या कलमाच्या जागी पंच्याऐंशी भारतीय न्यायसंहितेमध्ये आणण्यात आलेलं आहे.
बहुपत्नीत्व चारशे चौऱ्याण्णव हे कलम त्या ठिकाणी भारतीय दंडसंहितेमध्ये होतं, त्याऐवजी भारतीय न्यायसंहितेमध्ये ब्याऐंशी हे कलम त्या ठिकाणी भारतीय न्यायसंहितेनुसार आणण्यात आलेलं आहे. बलात्कारासाठी जे काही भारतीय दंडसंहितेमध्ये तीनशे शहात्तर हे कलम त्या ठिकाणी होतं, भारतीय न्यायसंहितेनुसार कलम चौसष्ट हे त्या ठिकाणी आणण्यात आलेलं आहे. आणि तीनशे चोपन्न स्त्रीचा विनयभंग करणे त्या अशा कलमासाठी तीनशे चोपन्न ए बी सी डी असे त्या ठिकाणी भारतीय दंडसंहितेनुसार कलमा त्या ठिकाणी होत्या. त्या ठिकाणी कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी भारतीय न्यायसंहितेमध्ये आणण्यात आलेले आहेत. तीनशे त्रेसष्ट अपहरणसारख्या गुन्ह्यासाठी भारतीय न्यायसंहितेमध्ये एकशे एकोणचाळीस हे कलम त्या ठिकाणी आणण्यात आलेलं आहे. तीनशे शहात्तरसाठी चौसष्ट भारतीय न्यायसंहितेनुसार आणि चारशे बी सी, आता चारशे बी सी म्हणण्याच्या ऐवजी तो चारशे बी सी आहे खूप असा जसं आपण भारतीय दंडसंहितेनुसार म्हणायचो तर त्या ठिकाणी आता तो खूप तीन तीनशे अठरा आहे, म्हणजे तीनशे अठरा हे कलम त्या ठिकाणी आणण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीने पाचशे साठच्या कलमाच्या जागी त्या ठिकाणी तीनशे एकावन्न हे कलम भारतीय न्यायसंहितेमध्ये आणण्यात आलेलं आहे. असे बरेच त्या ठिकाणी भारतीय न्यायसंहितेमध्ये बदल करण्यात आलेले आहेत. भारतीय दंडसंहितेमध्ये एकूण जवळपास पाचशे अकरा कलमा त्या ठिकाणी होत्या आणि एकूण तेवीस चॅप्टर होते. तसंच भारतीय न्यायसंहितेमध्ये एकूण जवळपास जवळपास तीनशे अठ्ठ्याऐंशी अठ्ठावन्न इतके सेक्शन्स कलमा त्या ठिकाणी आणण्यात आलेले आहेत आणि एकूण वीस चॅप्टर्स त्या ठिकाणी ॲड करण्यात आलेले आहेत. तर एक जुलैपासून जे काही आपल्याला नवीन कलमा येणार आहेत त्या कलम्याची थोडक्यात माहिती देण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ मी ह्या ठिकाणी बनवत आहे आणि अजून त्याच्यामध्ये बरेच माहिती घेऊन ह्यापुढे बनवत राहीन. जसं भारतीय दंडसंहितेमध्ये बदल करून भारतीय न्यायसंहिता त्या ठिकाणी आणण्यात आलेला आहे, त्याच पद्धतीने फौजदारी प्रक्रिया संहितेमध्ये सी आर पी सीच्या ठिकाणी भारतीय नागरी सुरक्षा संहिता त्या ठिकाणी आणण्यात आलेला आहे आणि भारतीय साक्ष अधिनियम हे इंडियन एव्हिडन्स ॲक्टच्या जागी त्या ठिकाणी आणण्यात आलेलं आहे. धन्यवाद.